तर मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण बघणार आहोत झटपट असा डोशाचा प्रकार. मी यामध्ये तुम्हाला दोन प्रकारचे डोसे करून दाखवणार आहेत. त्याकरिता इथे मी पाऊण कप पोहे घेतलेत. आता हे पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. एक वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. इथे तुम्ही जाड बारीक कोणताही रवा वापरला तरी चालेल. ते झाकण लावून आपण बारीक अशी याची पीठ तयार करून घेऊयात. इथे मी बारीक असे ह्याचं पीठ तयार करून घेतले. आता हे पीठ आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. हे पीठ अगदी पंधरा ते वीस दिवस छान असं राहतं. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. तिचे तुम्ही पीठ तयार करून ठेवले ते आहे त्यावेळेस आपण याचा डोसा तयार करू शकतो. आता यामध्ये अर्धा कप दही घालायचे. दही घातल्यानंतर आता ह्या पिठामध्ये छान असे मिक्स करून घेऊया. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. आता हे दह्यामध्ये छान असे मिक्स करून घेते. तर यामध्ये आपण पाणी घालूया. थोडे थोडे करून यामध्ये पाणी घालायचे. आता याचे आपण डोश्याचे बॅटर तयार करून घेऊयात. अजून थोडे यामध्ये पाणी घालायचे. इथे मी टोटल दीड कप.
याला खालून देखील सोनेरी रंग आला आहे. असा हा आपला पहिल्या पद्धतीचा डोसा तयार झाला आहे. त्या डिशमध्ये मी काढून घेते. राहिलेल्या बॅटरपासून मी तुम्हाला दुसऱ्या प्रकारचा डोसा कसा तयार करायचा ते दाखवणार आहे. त्याकरिता इथे राहिलेल्या बॅटरमध्ये आपण काही भाज्या घालूयात. तर यामध्ये मी किसलेले गाजर घेतले, कांदा, बारीक चिरलेले कोथिंबीर, बारीक चिरलेले टोमॅटो. आता हे बॅटरमध्ये हे सर्व काढून घेऊयात. आता इथे तुम्हाला ज्या भाज्या आवडत असेल त्या वापरल्या तरी चालेल. यामध्ये मी हिरव्या मिरचीचा ठेचा वापरत आहे एक चमचा. तर यामध्ये चवीनुसार थोडेसे मीठ घालूया. पहिले आपण थोडेसे मीठ वापरले आहे, त्यानुसार आपण यामध्ये थोडेसे मीठ वापरायचे. ते सर्व आपण छान असे बॅटर मिक्स करून घेऊयात. इथे हे बॅटर आपण तयार करून घेतले. त्यावर मी थोडेसे तेल घालून तयार केलेले बॅटर यावर घालूया. असा हा आपला व्हेजिटेबल डोसा तयार होतोय. सर्व बाजूने याला गोल करून घ्यायचे. आता इथे तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप किंवा बटर लोणी वापरू शकता. आता हा डोसा देखील आपण मीडियम आचेवर भाजून घेऊयात. वरून देखील याला छान अशी जाळी पडली आहे. आता हा डोसा आपण उलटा करून दोन्ही साईडने भाजून घेऊयात. छान असं भाजल्यानंतर एका डिशमध्ये मी काढून घेते. असा हा आपला व्हेजिटेबल डोसा व प्लेन डोसा तयार झाला आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा.